भवानीचा गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. यानंतर काँग्रेस पक्षाचे नेते ॲडव्होकेट जीवनदत्त आरगडे यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय ॲडव्होकेट जीवनदत्त आरगडे.
बार्शी विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्त महाविकास आघाडीचे उमेदवार, आपल्या बार्शीचे heritage leader advocate Dilip Sopal साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्त व्यासपीठावर उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय शशिकांत बापू गव्हाणे साहेब, आमचे राष्ट्रवादीचे नेते आदरणीय विश्वास भाऊ बारबोले, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आदरणीय किरण देशमुख सर, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, आमचे काँग्रेसचे नेते आणि या उपळाई रोडच्या भागातले महादेवदादा मांजरे यांचे नातू आदरणीय निलेश नाना मांजरे पाटील, आमच्या काँग्रेसचे वसीमभाई पठाण, राकेशजी नवगिरे साहेब आणि खूप व्यासपीठावर सर्वच जणांची नावं घेणं शक्य नाही, सर्वच पक्षाचे मान्यवर पदाधिकारी आणि आदरणीय वाहिदभाई नाळेसाहेब, महेदी मिया लांडगे साहेब, हरिभाऊ कोळेकर साहेब, दत्तांना, खालून सगळे युवक जे आहेत, टिंकू भैया, पंकजदादा, बंडूसाहेब बंडू पिंगळे साहेब, आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका समोर बसलेले आदरणीय मंदाताई, माजी नगरसेविका रिजवानाताई, शेळवणेताई, सुजित शेळवणे वगैरे सर्व आपण सर्व जमलेले सर्व सोपल साहेबांचे वैचारिक अनुयायी, आपल्याला ही निवडणूक खूप गांभीर्यानं घेण्याची गरज आहे. कारण निवडणूक म्हणजे काय तशी आली कुणीतरी आला निवडून आणि जाईल कुणीतरी, काय होईल कुणी येईल कोण काय आपल्याला घरी आणून देतं का आणि आपलं काय आमदारांकडे काम निघत नाही, अशा पद्धतीचा अलिप्ततावाद आजच्या काळात बऱ्याच ठिकाणी ऐकायला मिळतो. खूप लोक म्हणतात की आमचं काय आमदारांकडे कामच पडत नाही, आमचं काय आमच्या आमच्यातच भागतं आणि मग आम्ही आमदारांकडे आता 5 वर्षापासून गेलोच नाही, नगरसेवकांकडे पण जात नाही, आम्ही आमचं बघतो.
वास्तविक पाहता तुम्ही जा नका जाऊ, त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनावरती, आपल्या आजच्या पिढीवरती, उद्याच्या भविष्यावरती, आजच्या वर्तमानावरती हे पडतच असतो. मग आता ही निवडणूक आपण कोणत्या अँगलनी घ्यायची, तर ही निवडणूक आपल्या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख काय असतं की उदाहरण द्यायला सांगितलं तर आता आपले बसलेत आपले शिंदे साहेब, आंबुनाना, घराचाच कारभारी जो असतो त्याचा एक रुबाब आणि रुतबा असतो. एखाद्या घराचा कारभारी उदाहरण द्यायला सांगितलं तर आता तुकाराम बापूंचं घ्या, घराचा कारभारी रुबाबदार आणि रुतबेशीर असला की सगळे शिस्तीत राहतात. आणि घराचा कारभारी कुणाची कुणाला पायपूस नसला, आता वडाळा घ्या गाव, बळीराम काकांचं गाव, दरारा असतो. आदरयुक्त भीती म्हणजे कुणीही काही कुणाला कसंही अन्याय होतो, गावात अराजकता माजते. वडाळ्यामध्ये बघा धाक असतो काकांचा, बळीराम काकांचा. तसाच आपल्याला सुद्धा आपल्या गावामधला आता या बार्शी तालुक्याचा मागच्या 40 वर्षापासूनचा आपण जो रुबाब बघतोय, बार्शी तालुक्याचं जे राज्याच्या राजकारणावरचा प्रभाव बघतोय, तो प्रभाव हा काव्यशास्त्र विनोदातून आणि वैचारिक प्रभावातून, त्यांच्या बोलीभाषेतून, संवाद कौशल्यातून, त्यांच्या मिश्किल शैलीतून आणि त्यांच्या वागण्या बोलण्यातून प्रभाव पडल्यानंतर तो एक आदरयुक्त आदर तयार झालेला असतो. बार्शी तालुक्याच्या राजकीय सामाजिक अभिसरणामध्ये जर आपण नावं बघितली, प्रभाताई, शैलजाताई शितोळे, अर्जुनराव स्वर्गीय अर्जुनराव बारबोले ही एक नावं आहेत की ज्यांचं नाव आदराने घेतलं जातं. तसंच ग्रामीण जनतेच्या दारात शिक्षणाची गंगा अवतीर्ण करणारे, सर्वसामान्य जनतेच्या वेदनेशी समरसता साधणारे, अखंड ज्ञान जगात ज्ञानसागर ठरलेल्या तमाम हिंदुस्थानाच्या हृदयातील तेजपुंजरत्न प्रकाश यात्री कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांचंही नाव अशाच पद्धतीनं आदरानं घेतलं जातं. आणि त्याच तुलनेत या तालुक्यामध्ये कायमस्वरूपी अखंड तेवत असणारा कर्मयोगी, नव्या युगातला राजकीय कर्मयोगी म्हणून ज्यांचं नाव राज्यभरात, जिल्ह्यात आणि घराघरात आदरानं घेतलं जातं, असे उमेदवार सोपल साहेब आहेत. कारभारी घराचा निवडायचा असतो, दर 5 वर्षाला निवडणूक असते. आपली त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्थेमध्ये कधी नगरपालिका, कधी पंचायत समिती, कधी काय असतं, कधी गावची ग्रामपंचायत असते. या गावाचा एक ऑटोनॉमिकल टोन आहे, हे सेल्फ ऑटो चार्ज असणारं गाव आहे, हे आपापल्या सेल्फ रिदममध्ये चालतं.
प्रत्येकजण सभ्यतेनं, सुसंस्कृतपणे, सुशिक्षितपणे, हे अर्धा जिल्हा आहे आपला, 6 तालुक्याचा कारभार इथून चालतो. 6 तालुक्यातले ग्रामसेवक, तलाठी, प्राथमिक शिक्षक, प्राध्यापक, माध्यमिक शिक्षक हे सगळे इथं राहतात, कारण आरोग्य आणि शिक्षणाच्या सोयी इथं मोठ्या प्रमाणावर झाल्यात. बाजारपेठ चांगली आहे, त्यामुळे या गावाला जिल्ह्याचा दर्जा द्यावा असं 1985 साली झालं होतं. पण आपल्या समोरच्या महाशयांनी मागच्या 2-4 वर्षापूर्वी हे बार्शी उस्मानाबाद जिल्ह्यात जावं म्हणूनच काहीतरी एक नवा जावई शोध लावला. कधी कधी आपल्याकडनं काही चुका होतात, उगीचच आपल्याला पोळी गोड लागली म्हणून आपण येळवण्याची आमटी तोंडी लावतो, पण त्याच्याने काय होते, डिसेंट्री लागते, अचानकच पोटात कळ यायला चालू होते. ही अशी विकासाची कळ आणि नरक यातनेचा विकास कसा असतो, आता त्या विकासाच्या मुद्द्यावर मी येतो. तर सांगताना माझं एकच तात्पर्य आहे की आपण सगळे एकाच गोष्टीला फार गांभीर्याने घ्यायचंय की आपल्या गावचा कारभारी निवडताना योग्य निवड करण्यासाठी आपण असं गृहीत धरू नका, फार लाट आहे हे मान्य करू सगळेच, लाट काय तेही मी सांगेल थोडक्यात, पण प्रत्येकाने आपापली जे जे लोक बाहेरगावी आहेत त्यांना बोलवून घ्या, ज्येष्ठांना स्वतः मतदानाला घेऊन जा. रिक्षा येईल, गाडी येईल, मला ह्यांनी घेतलंच नाही, मला ह्यांनीच बोलवलं नाही, ही पंकज दादा माझ्या समोरूनच गेला, मला विचारलंच नाही, ह्या असल्या गोष्टी हे नाही करण्याच्या गोष्टी. आता ही निवडणूक आपल्याला स्वतःचा उमेदवार, स्वतःच्या घरातला कारभारी, कुटुंब प्रमुख म्हणून निवडायचा आहे, म्हणून ही निवडणूक घ्यायची आपल्याला इतकी गांभीर्याने. त्यामुळं एका बाजूला विरोधक भूलथापा देतोय, विकास केला म्हणून सांगतोय. विकास काय सांगतोय तर मागच्या 2 वर्षामध्ये ते म्हणतात की 4000 कोटींचा निधी आणला. आता ते 4000 कोटींचा निधी आणला हे सांगताना घरातल्या गॅसच्या शेगडीला कनेक्शन दिलं, त्याचे 8000, ते ढोराळ्यामध्ये एक बोर्ड लावला त्यांनी, गावामध्ये किती निधी आणला. हापशाची दुरुस्ती केली ते पण लिहिली 250 रुपये. गावामध्ये शाळेतल्या अंगणवाडीमध्ये गॅसचं कनेक्शन दिलं, एवढा मोठा फलक लावलाय, वडून ताणून सांगितलं की या गावामध्ये 2.5 कोटी रुपये आणले. निधी सांगताना आता सोपल साहेब त्या दिवशी मिश्किलीनं सांगितलं की या गावात पोस्टमन किती आहे त्याचाही पगार काउंट केला, या गावात पोलीस किती आहे त्याचाही पगार काउंट केला, या गावात किती म्हशीनी किती गवत खाल्लं तर तो चारामध्ये सुद्धा त्याचं व्हॅल्युएशन काढलं की काय. 4000 कोटीचा विकास जर झाला असता किंवा त्यांनी जर तसा विकास करण्यासाठीचं ते पुढं दिसलं असतं तर तुलनात्मक सांगतो, मुंबईमध्ये आपण सगळे जाता, राजीव गांधी सागरी समुद्र सेतू आहे, वरळी ते बांद्रा लिंक जोडणारा, समुद्रातून केलेला रस्ता आहे.
तो 1500 कोटी ते 2000 कोटीचा तो त्याचं बजेट आहे. 2000 कोटीमध्ये 8 किलोमीटर समुद्रामध्ये रस्ता केला जातो. या तालुक्यामध्ये 4000 कोटी आणले म्हणून आवई उठवली जाते. तर 4000 कोटी रुपये कसे आले, कुठून आले, आणि जर आले असते तर ते आम्हाला का दिसले नाही? तर ते त्याचं असं आहे, ते कुणाला दिसतात त्याचं एक वैशिष्ट्य आहे. 4000 कोटी जर ज्यांना विकास दिसत नसेल तर त्यांना विरोधाची कावीळ झाली असं समजू त्यांच्या भाषेत. तर विकास बघण्यासाठी एक वेगळा चष्मा मिळतो. दुष्काळ पडल्यानंतर म्हशीला कडबा चारला जातो, पण तो कडबा असतो वाळलेला. त्या म्हशीला ते कडबा खावला जात नाही. तर त्या म्हशीला जर कडबा खायचा असेल तर तिला हिरवा गॉगल लावायला लागतो. हिरवा गॉगल लावला त्या म्हशीला तो हिरवागार दिसतो कडबा, आणि ते म्हैस खाते. त्याप्रमाणे ह्या आमदारांचा विकास जर बघायचा असेल तर यांनी एक वेगळे चष्मे दिले पाहिजे. त्या चष्म्यातून आम्हाला विकास दिसला पाहिजे. ते हे बघा अच्छे दिन आले, हे बघा आता हे सगळं बार्शी इतकं सुकर सुजलाम सुफलाम झाली. तर ह्या असा आभासी विकास आहे, या विकासाचा कुठलाही बेस नाही. जर तसं असतं, आता काय असतं, एखादा व्यापारी हा गुणवंत व्यापारी कसा ठरला जातो? त्याच्या गुणवंत व्यापाऱ्यामध्ये त्याचा व्यापाराची एक लाईन असते, किती कामगार किती दिवस आहेत, ते किती दिवसापासून काम करतात. तसंच माणूस बघताना तीन गोष्टी बघायच्या. एक तर त्या माणसाचा मोबाईल नंबर फार जुना आहे का, त्याचे मित्र फार जुने आहेत का. तसंच यांचं बघा विरोधकांचं, दर 6 महिन्याला नवा मित्र, हा 6 महिन्याचा मित्र पुढच्या 6 महिन्याला येत नाही.